नमस्कार, जनतेचा आवाज 24/7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. प्रभाग क्रमांक 3 मधून अपक्ष उमेदवार मिनल पाटील यांचा दणदणीत विजय. निवडून आल्यावर पहिली प्रतिक्रिया.
नमस्कार, आपण आहात प्रभाग क्रमांक 3 मध्ये आणि माझ्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार, ज्या नवनिर्वाचित नगरसेविका म्हणून निवडून आल्या त्या मिनल पाटीलजी. मला सांगा, तुम्हाला आधी तिकीट नाकारण्यात आलं, मग तुम्ही अपक्ष म्हणून उभा टाकलात, कसं तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
माझी प्रतिक्रिया अशी असे की माझं नाव मिनल गजानन पाटील आहे. सांगवी प्रभाग क्रमांक 3 मधून मी नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे. अपक्ष उमेदवार होते मी. मी मागच्या 7-8 महिन्यांपासून जे मी एक नातं माझ्या सर्व जनतेशी तयार केलं होतं आणि जी एक नाळ जोडली होती माझ्या सर्व जनतेशी, त्याचाच मला त्यांनी आशीर्वाद रूपी मतदानाच्या स्वरूपात त्यांनी देऊन मला आज महानगरपालिकेमध्ये पाठवलेलं आहे. त्यासाठी मी माझ्या सर्व सांगवीकर जनतेचे मनापासून खूप खूप आभार मानते. त्याचबरोबर पक्ष जरी सोबत नसला, पक्षाचं चिन्ह जरी सोबत नसलं तरी शिवसेनेचा खंबीर पाठिंबा माझ्यासोबत होता. माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब, माननीय आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार बोंढारकर साहेब यांचा आणि त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांचा खंबीर पाठिंबा माझ्यासोबत होता. त्यामुळे मी या सर्वांना सुद्धा मनापासून खूप खूप आभार मानते.
तुम्ही नवीन आहात तरी जनतेने तुम्हाला स्वीकारलं आहे. तुम्हाला काय वाटते की या प्रभागात जो प्रभाग आहे कशाची गरज आहे जास्त, जे आता तुम्ही कशाला प्राथमिकता द्याल आता सुरुवातीला?
मी नवीन जरी असले तरी मागच्या 7-8 महिन्यापासून जे मी काम करत होते आणि सातत्याने जनतेमध्ये राहणे, त्यांच्या समस्या समजून घेणे, सोडवणे, परत त्याचबरोबर मी आरोग्य सवलत कार्ड म्हणजे अत्यंत महत्वाची हॉस्पिटलच्या ज्या अडचणी असतात त्या लक्षात घेऊन मी अत्यंत महत्वाचा एक उपक्रम राबवला आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून मी आरोग्य सवलत कार्ड सुद्धा जनतेपर्यंत पोहोचवलं. जनतेच्या ज्या मूलभूत गरजा असतात अत्यंत गरजेच्या त्या सुद्धा मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचमुळे माझे त्यांच्याशी एक नातं तयार झालं आणि आज भरभरून मला स्वागत सत्कार सुद्धा तेवढ्याच जोमाने केला जातो. तर सगळ्या गोष्टी लक्षात घेता मी एक पूर्ण बारकाईने अभ्यास केलेला आहे माझ्या प्रभागाचा आणि त्याचबरोबर तो पुढे येणाऱ्या काळामध्ये मी सर्व गोष्टी त्या मी टप्प्याटप्प्याने मार्गी लावणार आहे. पूर्ण आराखडा सुद्धा विकासाच्या दिशेने आपल्या सांगवी प्रभागाला कसं घेऊन जायचं याचा आराखडा सुद्धा माझ्याकडे सध्या तयार आहे. सर्वप्रथम मी पाण्याचा विषय हाती घेणार आहे, कारण तो डायरेक्ट आपल्या आरोग्याशी जोडला जातो आणि इकडे पाण्याच्या भयंकर समस्या आहेत. पिण्याचं पाणी सुद्धा पिण्याच्या लायक नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी मी पूर्वीच अभ्यास केलेल्या आहेत आणि सर्वप्रथम मी पाण्याचा विषय हाती घेणार आहे.
माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब, तुम्ही निवडून आल्यानंतर त्यांच्याशी तुमचं बोलणं झालं, काय पहिली प्रतिक्रिया त्यांनी?
मला फक्त मेसेज आले, म्हणजे डायरेक्ट मला फोन नाही आला, पण माझ्या पतींना फोन आला होता आणि त्यांच्याकडून आम्हाला भरभरून शुभेच्छा सुद्धा मिळाल्या.
पण तुम्ही श्रीकांत शिंदे समर्थक आहात असं नांदेडमध्ये बोललं जाते. तीन आमदार आपल्यासाठी अपक्ष म्हणून पाठिंबा दिले. पक्षामध्ये अंतर्गत कलह असताना सुद्धा तुम्हाला पाठिंबा दिले. आता तुम्ही निवडून आहे, धनुष्यबाण हाती भरणार की अपक्ष राहणार?
मी पहिल्यापासून आम्ही मूळचे शिवसैनिकच आहोत आणि एखादा चांगल्या व्यक्तिमत्वावर किंवा चांगल्या शिवसैनिकावर जर अन्याय होत असेल तर पूर्ण शिवसेना ही एकत्रित येतेच आणि त्याचंच हे एक उदाहरण आहे. त्यासाठीच खंबीर पाठिंबा देण्यासाठी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत आले आणि आम्ही ते करूनही दाखवलं.
लाडक्या बहिणी तुम्हाला मतदार आशीर्वाद दिले आहे. लाडक्या बहिणीसाठी तथा विशेष विशेष महिलासाठी सुरक्षेची प्राधान्य आपण काय कशा प्रकारे?
त्यासाठी आपल्याला इकडे रोजगार उपलब्ध करून देणे अत्यंत गरजेचं आहे. माझ्या प्रभागाचा एकंदरीत आढावा घेतला तर त्यासाठी मी सर्वप्रथम महिलांसाठी चांगल्या प्रकारे रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल त्यावरती सुद्धा माझा काम असणार आहे.
लाडके भाऊ म्हणून एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांनी लखपती दिदी काढली. लाडक्या बहिणींनी त्यांना 1500 दर महिन्यात देत आहेत. तर तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये महिलासाठी काय विशेष उद्योग लागणार?
अद्याप असा कुठला उद्योग आणायचा स्पेसिफिक तो तर नाही ठरवला, पण एक नक्कीच एक चांगला मोठा उद्योग आणणार आहे हे नक्की.
महिलासह पुरुषांना तथा युवतींना तुमच्या प्रभागामध्ये सुरक्षा कवच तथा विकासाचा ब्लू कशा प्रकारे सादर करणार?
तर एकंदरीत लक्षात घेता सुरक्षेसाठी सगळ्यात सर्वप्रथम तर माझ्या प्रभागाच्या काही भागांमध्ये खूप प्रकारे काळोख आहे, तर त्यासाठी मी सर्वप्रथम लाईट आणणे गरजेचं आहे, कारण CCTV हा त्याच्यानंतरचा भाग येतो. त्यासाठी सर्वप्रथम सगळीकडे प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये लाईटीची व्यवस्था करणे अत्यंत गरजेचे आहे, पथदिव्यांची. आणि त्याच्यानंतर CCTV महिलांच्या सुरक्षिततेसाठी CCTV असेल. त्याचबरोबर एखाद्या दोन फेऱ्या जर आम्हाला म्हणजे माझ्या प्रयत्नातून एखाद्या दोन फेऱ्या पोलिसांच्या जर माझ्या प्रभागामध्ये झाल्या तर नक्कीच त्याच्यावरती पण सुरक्षिततेचा नक्कीच फरक पडेल. ज्या प्रकारे सर्व जनतेने मला साथ दिली आहे आणि ही साथ कायमस्वरूपी ठेवायची आहे, फक्त मतदानापुरतच नाही किंवा फक्त 5 वर्षासाठीच म्हणून नाही, तर कायमस्वरूपी ही जी नाळ जोडलेली आहे ती कायमस्वरूपी राहणार आहे आणि मी ते करून दाखवणार सुद्धा आहे.